जय शिवराय मित्रांनो, आता जाणून घेऊयात हवामान अंदाज. मित्रांनो, ह्या महिन्यात तर पाऊस नाहीच, पण थंडी मात्र दिवसेंदिवस अति तीव्र होत जाणार आहे. जसे जसे दिवस उलटतील तसे त्याची थंडी आणखीन वाढत जाईल. थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये पुढच्याही आठवड्यात कायम आहे. या महिन्यात फार तर फार बावीस तेवीस डिसेंबरच्या काळामध्ये वातावरण ढगाळलेलं दोन तीन जिल्ह्याला आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं याच पद्धतीनं आहे. पण मोठ्या पावसाचा रडार किंवा मोठ्या पावसाचा सिस्टम महाराष्ट्रात याही महिन्यात अजिबात नाहीये. त्यामुळे बंगालच्या उपसाग सागरातल्या ज्या घडामोडी आहेत तिथे बनणाऱ्या सिस्टमचा परिणाम कुठे होईल, काय होईल, हे सगळे व्हिडिओ तुम्हाला दिलेले आहेत. त्याचा पूर्णपणे दक्षिण भारतावरती इफेक्ट होणार आहे. तमिळनाडूपासून खालच्या प्रदेशामध्ये, जसं की कर्नाटकमध्ये सुद्धा खालील दक्षिण भागांमध्ये त्याचा प्रभाव जाणून येईल. पण मराठवाडा, महाराष्ट्र, विदर्भ अशा भागांना त्याचा फारसा मोठा प्रभाव जाणून येणार नाही. येणाऱ्या पंधरा ते तेरा तारखेपासून ढगाळ खवल्या खवल्याचा आभाळ असं क्वचितच काही प्रमाणात पाहायला मिळेल. मोठी सिस्टम महाराष्ट्रात यावेळी काळजी करायसारखी काही नाही. तर आता बरेच जण हरभरा पेरणी करतात, गहू पेरणी करतात, तर पोषक परिस्थिती निर्माण झाली, पावसाची सिस्टम तर नाहीये, तर बिनधास्त करू शकता. ज्यांना मर रोग पडला अशा शेतकऱ्यांना मी मागेही सजेशन केले, बऱ्याच जणांना रिप्लाय दिले, ते रिप्लाय कमेंटमध्ये सांगत जा, मी जे काही रिप्लाय दिले असतील ते. आणि विषय विनंती अशी आहे की आपण आता या संदर्भात आपल्या जे काही ॲप्लिकेशन नवीन येणार आहे त्याला दहा दिवस तरी अजून कालावधी लागेलच. त्या ॲप्लिकेशनमध्ये ह्या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या जातील. सोशल मीडियावरती औषधांची नावं सांगणं, बियाण्यांची नावं सांगणं हे सरळ सरळ चुकीचं आहे, पण आपण ते सगळं ॲप्लिकेशनमध्ये इन्व्हॉल्व करणार आहोत. ते वैयक्तिक आपलंच ॲप्लिकेशन असणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. तर अजूनही हवामान संदर्भात काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये करा. आता सध्या महाराष्ट्रातल्या एकाही भागामध्ये ह्या तरी महिन्यामध्ये एकही थेंब नाही, त्यामुळे काळजी करू नका. पुढील काळामध्ये डिसेंबर महिन्यात एक दोन टप्पे आहेत, पण त्याचाही इफेक्ट नाही. मित्रांनो, मॉडेलनुसार जर आपण पाहिलं ना तर जानेवारीपर्यंतही मोठ्या पावसाची रेलचेल महाराष्ट्राकडे दिसत नाहीये, पण डिसेंबर जानेवारीमध्ये थोडी क्वचित काही प्रमाणात वातावरणात बिघाड होणार आहे. त्या संदर्भात आपण यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती दोन्ही तिन्ही पेजवरती आपला व्हिडिओ मात्र संध्याकाळच्या वेळेला देण्याचा प्रयत्न करूया. आणि जे काही आपलं काम चालू आहे कोर्सेसचं, त्याचं काही चिंता करू नका, ते बिनधास्त होणार आहे. आणि त्याचं आपण संपूर्ण डिटेल्स, संपूर्ण सिक्युरिटी, संपूर्ण खात्रीपूर्वक त्यामध्ये ते व्हिडिओ अपलोड करणार आहेत. त्यामध्ये सुरुवातीला महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती समजून सांगणार आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण तुम्हाला की महाराष्ट्रामध्ये जे काही मॉडेल्स आहेत, जे मॉडेल्स ॲक्युरसी चांगली देतात अशा मॉडेलची माहिती त्यामध्ये आपण सांगणार आहोत. आणि त्यानंतर कसं शिकायचं, काय करायचं, कसं कोणत्या ठिकाणी कोणत्या जिल्ह्याला काय ॲक्युरसी आहे, विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशमध्ये काय काय परिस्थिती राहणार आहे, हे सगळं तुम्हाला कालांतराने शिकवत जाऊ. आणि यापुढे प्राईम मेंबरशिप आपण बंद करून त्या ॲप्लिकेशनमध्येच लाईव्ह घेणार आहोत, ते तुम्हाला समजून जाईल. जय शिवराय, धन्यवाद.